नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं EduTech Gopal या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सरल पोर्टलवर विद्यार्थी सुरक्षा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा ते शिकूया. गुगलवर जाऊन एज्युकेशन महाराष्ट्र टाईप केल्यानंतर सर्वप्रथम सरल वेबसाईट दिसेल, त्यावर क्लिक करूया. वेबसाईट ओपन झाल्यावर डाव्या साईडला तीन आडव्या काळ्या दिसतील, त्यावर क्लिक करायचं आहे. नंतर खाली आल्यावर डिपार्टमेंटल युजर लिंक दिसेल तिसऱ्या नंबरवर, त्यावर क्लिक करून तीन नंबरवर स्कूल पोर्टल यावर क्लिक करायचं आहे. स्कूल पोर्टलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोर लॉग इन क्रेडेन्शियल टाकावं लागेल, पासवर्ड आणि user I D. User I D तुमचा युडायस नंबर असेल आणि पासवर्ड जो तुम्हाला माहिती असेल तो टाकायचा आहे. युजर I D, password आणि कॅपचा व्यवस्थित टाकल्यानंतर तुमचं लॉग इन सक्सेस होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील. लॉग इन केल्यानंतर एक इंटरफेस येईल. समोर उजव्या साईडला न्यू विद्यार्थी सुरक्षा फॉर्म असं दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. नंतर नंतर विद्यार्थी सुरक्षा फॉर्म नावाची टॅब ओपन होईल. सर्वात आधी सूचना व्यवस्थित वाचून घ्यायची आहेत. पहिला तपशीलमध्ये विद्यार्थी सुरक्षा जी आर विद्यार्थ्यांच्या सर्व पालकापर्यंत पोहोचला आहे का, हे आपल्याला होय किंवा नाही याप्रमाणे द्यायचं आहे. मग आपण होय यावर क्लिक करू. समोर स्पष्टीकरणामध्ये लिहू, होय, विद्यार्थी सुरक्षा जी आर सर्व पालकापर्यंत, विद्यार्थ्यांच्या पालकापर्यंत पोहोचला आहे. नंतर समोर दुसरा आहे की जी आरचे वाचन मुख्याध्यापक, शिक्षकांनी व इतर अन्य कर्मचाऱ्यांनी केलेले आहे का, तर याचं पण आपल्याला होय किंवा नाही यामध्ये द्यायचं आहे. नंतर त्याचं स्पष्टीकरण की होय, आम्ही जी आरचे वाचन केलेलं आहे हे द्यायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट यामध्ये की आपण दोन जेव्हा तपशील भरले तर सर्वात खाली जाऊन आपल्याला ते सेव्ह करून घ्यायचं आहे नंतर, कारण ते आपोआप इरेज होऊन जाईल. नंतर कोणतीही एक किंवा दोन माहिती भरल्यानंतर तो परत नेमकं एकदम वेबसाईटच्या बॉटममध्ये येऊन ते सेव्ह करून घ्यायचं आहे. नंतर परत आपल्याला तिसरा चौथा मुद्दा भरायचा आहे, परत सेव्ह करून घ्यायचं आहे, असं असं करायचं आहे आपल्याला. नंतर सर इथं दाखवल्याप्रमाणे सेव्ह याच्यावर क्लिक करून आपल्याला परत नेमकं सेव्ह डाटावर क्लिक हिअरवर क्लिक करून परत वापस यायचं आहे. सर्वात शेवटी पायरी म्हणजे आपल्याला मुख्याध्यापकाचा नंबर आणि नाव टाकून डाटा फायनलाइज करायचा आहे. त्यानंतर आपल्या शाळेची माहिती फायनलाइज झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.